नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आदिवासी विभागाची एक्झाम बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे. या एक्झामची अपेक्षित तारीख काय असू शकते याबाबत आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, T C S I B P S पॅटर्ननुसार E notes आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्या येणाऱ्या सर्व सरळसेवा भरतीसाठी उपयुक्त असणार आहेत. जर तुम्हाला नोट्सची डिटेल माहिती पाहिजे असेल तर पुढील स्लाईडमध्ये ती डिटेल माहिती तुम्हाला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला नोट्समध्ये मिळणार मराठी व्याकरण ई नोट्स ब्याऐंशी पेजेस. यात आपल्याला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. मराठी व्याकरण कसं सोपं करण्यात येईल याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यानंतर इंग्लिश ग्रामर नोट्स एकशे वीस पेजच्या नोट्स आहेत. यातही तुम्हाला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्तामध्ये प्रथम प्रश्न लिहिण्यात आले आहेत आणि त्यानंतर त्याचे सोल्युशन दिलेले आहेत आणि सोल्युशन अतिशय एकदम सोप्या सरळ भाषेत दिलेले आहे. अंकगणिताच्या नोट्स असतील दोनशे पाच पेज आणि बुद्धिमत्ताच्या आहे शहात्तर पेजच्या नोट्स. त्यानंतर सामान्य ज्ञान जी के ई नोट्स तीनशे चाळीस पेजेस. यावर मी खूप मेहनत घेतली आहे, कारण की जी केचा सिलेबस फार वास्ट आहे. विविध प्रश्नपत्रिका चाळून मी टी सी एसच्या आणि I B P एसचे कोणत्या विभागावर प्रश्न विचारते हे बघून मी अतिशय या वास्ट विषयाला अतिशय छोट्या भागात मी आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर तुम्हाला पुरवठा निरीक्षक याच्या मागील प्रश्नपत्रिका फ्री देण्यात आल्या आहे आणि त्या दोनशे पंचवीस पेजेस आहेत. त्यात एकूण मागील तीस प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या आपल्या ई नोट्स आहेत त्या हस्तलिखित आहेत आणि त्याची फीस असेल तीनशे रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तीनशे रुपयामध्ये जवळपास हजार पेजेस उपलब्ध होत आहेत. नंतर डेमोसाठी संपर्क अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि तिथे डेमो लिहा, तुम्हाला डेमो मिळून जाईल. तिथे तुम्ही चेक करू शकता डेमोची नोटची. विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वप्रथम बघूयात की अर्ज करण्याचा कालावधी काय होता. तेवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस या दरम्यान अर्ज करण्याचा कालावधी होता. विद्यार्थी मित्रांनो, आता महत्त्वाचा प्रश्न, एक्झाम कधी होऊ शकते? खरं म्हटलं तर विद्यार्थी मित्रांनो, अर्ज करण्याच्या शेवटच्या तारखेपासून म्हणजे तेरा डिसेंबर दोन हजार तेवीसपासून पंचेचाळीस दिवसाच्या आत एक्झाम व्हायला हवी होती. म्हणजे तेरा डिसेंबर दोन हजार तेवीसपासून पंचेचाळीस दिवस पुढे दोन ते तीन फेब्रुवारी दरम्यान तुमची एक्झाम व्हायला हवी होती.
परंतु काही अडचणी आल्या असतील किंवा त्यांचे नियोजन बसले नसेल, त्यामुळे एक्झाम होऊ शकली नाही. आता माझ्या अंदाजानुसार परीक्षेची अपेक्षित तारीख ही जूनच्या शेवटच्या आठवड्यात असू शकते, कारण की आता सर्व सरकारी अधिकारी इलेक्शन ड्युटीमध्ये व्यस्त आहेत, त्यामुळे सध्याला तरी तुमची एक्झाम होऊ शकत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला भरपूर वेळ भेटला आहे अभ्यासासाठी, मिनिमम दोन महिने तरी तुम्हाला भेटतील, त्यामुळे भरपूर अभ्यास करा आणि यशस्वी व्हा. अशाच रेग्युलर अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला महाराष्ट्रातील प्रत्येक घरात पोहोचायचे आहे, त्यामुळे शेअर करण्याची जबाबदारी मी तुमच्याकडे देतो. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला असे चांगले चांगले कंटेंट घेऊन येतो, त्यामुळे तुमची जबाबदारी आहे की शेअर करणे ही तुमची महत्त्वाची जबाबदारी आहे. त्यानंतर भरतीसंबंधी तुम्हाला काही प्रश्न पडत असतील तर ते मला कमेंटद्वारे कळवा, मी त्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सरकारी जॉबचे अपडेट पाहिजे असतील तर आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे, आपण तिथे सर्व माहिती टाकत असतो. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, तिथे जाऊन क्लिक करा आणि आपल्या ग्रुपला जॉईन व्हा. तिथे तुम्हाला सर्व मागील प्रश्नपत्रिका, गव्हर्नमेंट जॉब अपडेट, इतरही माहिती, जी केचे नॉलेज आपण इथे टाकत असतो, त्यामुळे तुम्हाला ते फायदेशीर ठरेल. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, see you, Jai Hind.